तर कसं काय पब्लिक, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपण जाऊ लागलो तिकडच्या जागेत, कारण तिकडं चालू होतं आपल्या ट्रिपा भरणं, कारण आपण ते फाउंडेशन उकरलं, तिथं आपल्याला आता शेड बांधायचं. मग काय जेसीबी लावली, मग काय राजूदा आल्यानंतर मग पप्पांनी त्याला विचारलं, मग काय खुल्या उडवणं चालू केली राजूदाची. मग पप्पांना आता तिथं मस्त मजा येऊ लागली, मस्त हसू लागला तिथं लोक की काय हसू लागले मस्त ड्रायव्हर काका आणि काय येत नाही राजा. मग काका आले, मग या काकांनी वायर गेट जोडला आपला वरचा. मग तिथून आपण वायर वळला वर आपल्याकडं, आपल्या होते दोरी, मग तिथून काय वायर वळला, मग काय वायर जोडले बा आता पप्पानं. आपण तर काय हात नाही लावत बा त्या वायराला काय नाही. मग काय धकलो आता टेप आणायला गावात, गावात आलो होते. मग इकडे काकाला म्हणलं बा दोन टेप द्या. मग काय टेप घेऊन धकलो आता घराकडं, घराकडे धकलो तर ऋतिक दा मा व्हिडिओ काढायला लागला, मीच त्याचा काढला पण. तिथून लगे मग पप्पांना डबल टेप गिपलं, मग सगळं व्यवस्थित केलं, पाणी आलं मग मस्त काय नाही. मग काय शिल्लकचं सामान दिलं. आता आपण घरी आल्यावर अरे तिथं काय गेट उघडी नव्हती काय नव्हती, मला तर काय आत दिलं खेळू लागली. मग मग काय बा आलो इकडच्या जागेत, तेव्हा पाहिलं तर ट्रिपा चालू होता. मग काय मोजल्या बा ट्रिपा बरोबर तिथं टाकल्या एक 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 ट्रिपा. पाहिलं तर आठ वाजले बा. मग काय या काकाचं काय लाईट नव्हतं लागे ना काय नाही, बॅटरी डाऊन होती. मग काय बा कॅन्सल केलं संध्याकाळचं. तिथं पाहिलं गेलं सगळ्यांना, पण काय जमलं नाही कोणाला काय नाही वायरिंगचं. मग काय आता धकलो बा घरी बारा वाजता. मग काय बा असंच आपले नवीन काही येडे चाळे पाहण्यासाठी आपल्याला फॉलो लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.